नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर S R P एफसाठी आपण लेखी परीक्षेची तयारी करून घेत आहोत, त्याच्याशी रिलेटेड प्रश्नपत्रिका आपण अपलोड करत आहोत. आजची जी प्रश्नपत्रिका आहे I think आठव्या क्रमांकाची आहे आणि जी केचा हा पाचवा भाग आहे. त्या अगोदरच्या पाहिल्या नसतील पाहून घ्या आणि ज्यांनी ज्यांनी जी केचे आपले हजार प्रश्न बाय केले नसतील करून घ्या. अशाच टाईपचे टॉप टॉप लेवलचे प्रश्न आपण त्या ठिकाणी ॲड केलेले आहेत. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि खाली नंबर आहे, फीस आहे, पाहून घ्या, बाय करून घ्या. तर पहा पहिला प्रश्न, आझाद हिंद सेनेने या ठिकाणी अंदमान आणि निकोबार हे जेव्हा बेट जिंकलं त्याला नाव काय दिलं? इंग्रजांकडे होतं अगोदर, तर त्या बेटाला जिंकून त्यांनी नाव काय दिलं त्याचं? तर शहीद आणि स्वराज्य हे जे आहे ते अंदमानचं शहीद म्हणा आणि निकोबारचं स्वराज्य असं त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे. त्यानंतर पुढे पहा, आणि हे जे प्रश्न आहेत ते आलेले आहेत, यावर्षीसुद्धा रिपीट होतात अशी अपेक्षा आहे. आणि या प्रश्नांशी रिलेटेड तुम्ही प्रश्न करा. आणि सर्वांना महत्त्वाची एक सूचना की गणित आणि बुद्धिमत्ता सोडवायचेत का लाईव्हमध्ये कमेंट करा आणि वेळ कमेंट करा, तुम्ही कधी फ्री असता तर अवश्य करा. त्यानंतर इंटरपोलचं आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना जे आहे किंवा इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन यालाच इंटरपोल म्हणतात. तर याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं मुख्यालय जे आहे ते मित्रांनो लिओन, फ्रान्स या देशामध्ये याचं मुख्यालय स्थित आहे, त्या ठिकाणी आहे. जेवढे काही आंतरराष्ट्रीय संघटना आहेत गुन्हेगारी विरुद्ध किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवतात याची तुम्ही तयारी करून जा. त्यानंतर पुढे पहा, एन सी सी दिवस दिवस कधी साजरा केला जातो? तर एन सी सी दिवस हा जो आहे तो सत्तावीस नोव्हेंबरला हा आपल्या देशामध्ये साजरा केला जातो. एन सी सी ही संकल्पना सर्वांना माहीत असेल, पोलीस यंत्रणा वगैरे म्हणजे संरक्षण विभागामधले येतं. त्यानंतर पाहून घ्या, भारताचे पहिले संरक्षण दल प्रमुख कोण होते? तर पहिलं संरक्षण दल प्रमुख या ठिकाणी बिपिन रावत हे होते किंवा त्यांना या ठिकाणी निवड करण्यात आलेली होती. त्यासोबत जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय हे जिनिवामध्ये आहे आणि जिनिवा कोणत्या देशात आहे? तर स्वित्झर्लंडमध्ये आहे. तर लक्षात असू द्या आणि अतिरिक्त माहिती तुम्ही लिहून घ्या किंवा थोडं डोक्यामध्ये फिट करून घ्या, कारण का जेवढं तुम्हाला जास्त अभ्यास होईल तेवढं छान होईल. त्यानंतर अठरा मे I think इथं मेमध्ये आहे, मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी केली? तर एक मूव्ही निघाली होती पोखरण नावाची, तर पोखरण या ठिकाणी ही भारताने पहिली अणुचाचणी केलेली आहे. आणि त्यानंतर मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे?
तर मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी ही यकृत आहे. आणि लक्षात असू द्या, विज्ञानाचे प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. जवळपास एकेका पेपरमध्ये तर त्यांनी चार ते पाच पाच प्रश्न विचारलेले होते विज्ञानासंदर्भात. त्यामुळे विज्ञानावर फोकस करा. विज्ञानावर काय फोकस करा तर लक्षात असू द्या, जे तुमचं स्टेट बोर्ड आहे त्याची पुस्तके तुम्ही वाचा. जवळपास ओल्ड एडिशनचं जे सातवी सहावीपासून ते दहावीपर्यंतची पुस्तके जरी वाचलात विज्ञानाची तरी छान होऊन जाईल. बेसिक त्या ठिकाणी कव्हर होतं. त्यानंतर पुढे पहा, नोबेल पारितोषिक मिळविणारं पहिले भारतीय कोण आहेत? तर नोबेल पारितोषिक एकोणीसशे तेरा साली या ठिकाणी रवींद्रनाथ टागोरांना मिळालेला होता, यांना मिळाला. तर लक्षात असू द्या, यांनी गीतांजली लिहिली, तर या कादंबरीला किंवा या साहित्याला हे पुरस्कार मिळालं, नोबेल पारितोषिक. त्यानंतर पेंच नावाचं राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर पेंच नावाचं राष्ट्रीय उद्यान या ठिकाणी नागपूर या जिल्ह्यामध्ये येतं. त्यासोबत लक्षात असू द्या, हे मध्य प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कंबाईन आहे. थोडासा हिस्सा नागपूर म्हणजे महाराष्ट्रात आहे, जास्त हिस्सा मध्य प्रदेशमध्ये आहे. त्यामुळे खूपदा यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर शेवटचा, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग या ठिकाणी मुख्यालय कोणतं आहे किंवा सी आय डीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पुण्यामध्ये या सी आय डीचं मुख्यालय आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि कोणत्या प्रश्नांबाबत डाऊट असेल अवश्य कमेंट करा आणि लाईव्ह वगैरे येण्याची वेळ वगैरे सांगा, ज्या ठिकाणी आपण गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न डेली सोडवणार आहोत, ज्याचा फायदा तुम्हाला छान पद्धतीने होऊन जाईल. तर जास्तीत जास्त शेअर करा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांना ज्यांना बाय करायचं आहे, खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन क्वेश्चन सेट बाय करून घ्या. भेटूया तशाच नवीन सिरीजसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.